Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाराष्ट्र सायबरच्या जनजागृती उपक्रमांचे उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे महाराष्ट्र सायबरच्या नाविन्यपूर्ण नागरिक केंद्रित उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये सायबर कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित चॅटबॉट आणि सायबर जागरूकता वाढविणाऱ्या माहितीपटाचा समावेश होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की, सायबर फसवणुकीसंबंधी मोठ्या प्रमाणात कॉल्स येतात. नागरिकांना तत्काळ मदत मिळावी व माहिती उपलब्ध व्हावी यासाठी चॅटबॉट व माहितीपट उपयुक्त ठरतील. सायबर गुन्ह्यांना रोखण्यासाठी जनजागृती अत्यंत आवश्यक असून जनतेपर्यंत प्रभावी संदेश पोहोचवण्यासाठी अभिनेते शरद केळकर व अभिनेत्री अमिषा पटेल यांनी या माहितीपटात सहभाग घेतल्याचे त्यांनी नमूद केले. त्यांनी मानवी तस्करीसारख्या अमानुष घटनांबाबतही चिंता व्यक्त केली व अशा प्रकारांना आळा बसावा म्हणून महाराष्ट्र सायबरने अधिक जनजागृती मोहिमा राबवाव्यात, असे निर्देश दिले. कार्यक्रमात सादर करण्यात आलेल्या मराठी व हिंदी माहितीपटात सायबर गुन्हेगारी, फसवणूक आणि सुरक्षित इंटरनेट वापराबाबत माहिती देण्यात आली आहे. कार्यक्रमाला शरद केळकर, अमिषा पटेल तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.